इकडनं आलो गोटवडीवरनं. आता त्यांची गाडी किती टाइम येते आम्हाला काय माहिती आहे आता बघा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तेव्हा एसटी आली, परत परत बंद झाली. आम्हाला पर बा- बाराला कॉलेज असते, बारा वाजता वरून एसटी येते.
साडेदहाची थांबत नाही इथं.
आता ही वरून फुल भरून आली डायरेक्ट बारा साडेबारा वाजता एसटी आम्हाला. ए म्हणा ये का काय ते?
ते कायम बंद पडतात. कधी पण संध्याकाळचे सात आठ वाजता पण ते असले मध्येच रस्त्यात बंद पडतात. घरी यायला किती उशीर होतो, त्यांची टायमिंग पण फिक्स नसतात.
येताना ते एक पण वेळ नसते, साडेसहाला एसटी लावी ते डायरेक्ट. लावली तर लावली साडेपाचची.
अंधार पडतोय आम्हाला सात सात साडेसात वाजता.
जाताना एक लेक्चर ऑफ आणि येताना एक लेक्चर ऑफ झाल्यावरती मध्ये शिकायचं काय मग आम्ही? याचं आमचं कारण एवढंच आहे, त्यांनी आज एस टी चालू केली, दोन तीन दिवस चालू करतात, त्याच्यानंतर परत बंद करतात. मग दोन तीन दिवस चालू करण्यापेक्षा तुम्ही रेग्युलर चालू करा, नाही तर नसेल चालू करायची तर आम्हाला सांगा तरी. तसं दोन तीन दिवस चालू करून परत बंद करतात, सकाळची पण नाही, संध्याकाळची पण टायमिंगवरती नाही. आम्ही शिकायचं कसं काय मग? सकाळचं गेल्यावरती एक लेक्चर ऑफ, जातपर्यंत दुसरं लेक्चर चालू होतं, आम्हाला शिक्षक वर्गात घेत नाही, आल्यावरती आम्हाला एस टी नसती, ते परत आम्हाला एक लेक्चर ऑफ करून बाहेर यायला लागतं. बाहेर आल्यावरती परत मग एक लेक्चर ऑफ केल्यावरती मग मध्ये दोन लेक्चर बसायचं फक्त. आम्हाला कॉलेजमध्ये पण शिक्षक बोलतात ना, मग आम्ही शिकणार कसं काय असं केल्यावरती एस टी वाल्यांनी? आणि ते पण एस टी चांगली नाही पाठवीत, असं कशा पण एस टी पाठवतात. आम्हाला पण जायला जरा सेफ वाटलं पाहिजे ना एस टी मधून. मधीच बंद पडल्यावरती परत टाइम होतो, मग आम्ही जायचंच कसं काय कॉलेजला?
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश कड. आज अ, या ठिकाणी पाईटला जात असताना या कुरकुंडी आणि आसखेडच्या ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांनी एक आंदोलन केलं. आंदोलन त्यांच्या हक्काचं आहे की एस टी भेटत नाही. आज रोजी त्यांनी गोटवडीची एस टी रोखली. त्यांचे पेपर असतात, रोज कॉलेजला जायचं असतं, मात्र एस टी नसल्यामुळे आणि जी आलेली एस टी ती पण जाम झालेली, आपण परिस्थिती बघितलेली. तर माझी विनंती आहे एस टी महामंडळाला आणि या सरकारला, तुम्ही या मुलांनी जर थोडंसं आंदोलन केलं किंवा हक्क मागितला तर त्यांचे पासेस पण काढून घेतले जातात. खेड ब जे एस टी आगार आहे त्यांनी यापुढं अशा प्रकारे मनमानी करू नये आणि या मुलांसाठी आणि या मुलींसाठी, ज्या मुलींना शिक्षणाची सोय करणारे म्हणते शासन, आणि मग यांना तुम्ही वाहतुकीसाठी एस टी पण पुरू शकत नाही. आता ही कुरकुंडी आणि आसखेडची तर जवळच आहे, पण त्या मावळातून येणारी म्हणजे आंबोलीपासून आंबोलीच्या पुढे आडे असेल, औंढे असेल, या भागातील मुलींनी शिक्षण कसं घ्यायचे हा हा एक मोठा विषय आहे, कारण की त्यांच्या पण याच समस्या आहे. तर माझी विनंती आहे एस टी आगाराला, इकडे एक्स्ट्रा तुम्ही एस टी बसेस खास या मुलांसाठी सोडा आणि यांच्या शिक्षणाला तुम्ही जो रोध निर्माण करताय एस टी कमी देऊन किंवा एस टीचा गलथान कारभार आहे, त्यामुळं तो त्वरित बंद करा. आणि या मुलांचं आणि मुलींचं कौतुक आहे की यांनी त्यांच्या हक्कासाठी आज एस टी रोखून धरली. चालक आता एस टी बस स्थानक आहे तिथं जाऊन निवांत बसलेले. जोपर्यंत यांची एस टी येणार नाही तोपर्यंत यांनी जो जी भूमिका घेतली त्याला आमचा देखील पाठिंबा आहे. आणि माझी विनंती प्रशासनाला आणि सर्वच राजकीय नेत्यांना की बाबा मुलांचं भवितव्य हे शिक्षणात आहे. त्यांना त्या ज्या सुविधा पाहिजे त्या तुम्ही देण्यासाठी एकत्र या. या ठिकाणी मुलांचं भविष्य महत्त्वाचं आहे, एवढीच माझी विनंती. आणि याच्यात सुधारणा नाही झाली तर एस टी आगारामध्ये आम्ही आमच्या पद्धतीने जो काय कार्यक्रम करायचा आहे सनदशीर मार्गाने तो नक्कीच करू. धन्यवाद.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.